Good evening guys, good evening guys. So जसं मी काल तुम्हाला म्हटलं होतं, मी तुमच्यासाठी D M E R staff नर्सचा syllabus आणि जे तुम्हाला बुक रेफर करायचे आहेत त्यांचं व्हिडिओ घेऊन येईल आणि तसा मी तो तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. त्याच्या आधी तुम्हाला सांगू इच्छितो मित्रांनो, जे की डी एम आर एची एक्झाम जी येणार आहे ती कन्फर्म कधी येणार आहे हे कोणी सांगू शकत नाही. जर ही एक्झामची नोटिफिकेशन जर दीपावलीच्या आधी आली, कधी? दीपावलीच्या आधी, तर आपली एक्झाम होऊ शकते डिसेंबरमध्ये. कधी होऊ शकते? डिसेंबर. ओके. आणि जर ही नोटिफिकेशन पंधरा दिवसामध्ये नाही आली तर नोटिफिकेशन कधी येईल हे जर सांगायचं म्हटलं तर थोडं अवघडच आहे, कारण आपली जी आचारसंहिता आहे ती दीपावलीच्या नंतर दोन दिवसांनी लागणार आहे आणि जे काही इलेक्शन आहे ते जानेवारीपर्यंत चालू असणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर ह्या गोष्टीचा वेळ वाया न घालता डी एम आर कधी येणार आहे, आपण सगळ्यांनी डी एम आरच्या पेपरसाठी तयारी करायच्या. त्यासाठी मी तुमच्यासाठी रोज इथून पुढे daily hundred M C Q alternate day किंवा डेली जसं मला जमेल तसं आणि जसं माझ्या टीमला जमेल तसं आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. तर थोडाही टाईम न वाया घालता आपण आता डायरेक्टली जाऊयात D M E R staff nurse syllabus काय आहे, काय सिलेबस डी एम आरच्या स्टाफ नर्स आपल्याला काय काय विचारलं जातं. तर मित्रांनो, डी एम आरमध्ये आपल्याला दोन पोर्शन भेटायला भेटतात. एक जो आहे तो आहे टेक्निकल आणि एक आहे तो नॉन टेक्निकल. ठीक आहे, तसं खाली मी तो एक्सप्लेन केलेला आहे, टेक्निकल आणि नॉन टेक्निकल. त्याच्यामध्ये English, Marathi, general knowledge, aptitude test हा येतो. त्यासाठी आपल्याला सिक्स्टी क्वेश्चन असतात आणि राहतो नेक्स्ट काय आहे नर्सिंगचा. ओके, सब्जेक्ट रिलेटेड नर्सिंग हे आपल्याला राहतं किती टोटल फोर्टी मार्क्ससाठी. ओके गाईज, सॉरी फोर्टी क्वेश्चन असतात त्याचे, तो राहतो आपल्याला एटी मार्क्ससाठी. आणि हा जो आहे इंग्लिश, मराठी, जनरल नॉलेज आणि रिझनिंग आणि मॅथ हे टोटल आपल्याला राहतो वन ट्वेंटी मार्क्ससाठी. तर दोन्हीमुळे आपल्याला किती मार्क होतात? Two hundred. या टू हंड्रेड मार्कमध्ये गेल्यास डी एम आरचा पॅटर्न कसा होता की मराठी वेगळं होतं, रिझनिंग वेगळं होतं, इंग्लिश वेगळं होतं आणि जे तुमचं जी के आहे ते सेपरेटली होतं. म्हणजे त्याचे पंधरा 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 असे क्वेश्चन येत होते. पण आता तसं नाही आहे मित्रांनो. आता त्यांनी काय केलं आहे, आता थोडासा चेंज केलं आहे. आता त्यांनी सेक्शन वाईज दिलेला आहे. कसं दिलेलं आहे? सेक्शन वाईज. त्यांनी पाच सेक्शन केले, त्याच्यामध्ये A B C D E असे पाच सेक्शन आहेत आणि त्या पाच सेक्शनमध्ये त्यांनी प्रत्येक किती मिनिट दिलेला आहे तर अठरा मिनिट दिला आहे. किती? अठरा मिनिट. अठरा गुणिले पाच किती होतात? नव्वद. तर आपल्याला नव्वद मिनिटामध्ये किती क्वेश्चन सॉल्व्ह करायचे? जवळपास शंभर क्वेश्चन सॉल्व्ह करायचे. ओके, तर इंग्लिशमध्ये काय काय येतं? इंग्लिशमध्ये येतं synonyms, antonyms, spelling, punctual, tense, punctuation आणि टेन्स. ओके, तर सिनॉन्स, अनॉन्स, स्पेलिंग, टेन्सेस हे सगळे तुम्हाला माहीतच असेल. समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, तुम्हाला एखादं स्पेलिंग दिली जाते आणि त्याच्यातले फाइंड the correct spelling म्हणून ओळखलं जातं. फॉर एक्झाम्पल हेच घ्या, ग्रामरची स्पेलिंग आहे G R A double M E R, ह्या जागी एच्या जागी ई लावलेलं असतं किंवा एकच एम दिलेला असेल, आर नसेल किंवा जी गायब असेल. ठीक आहे, तुम्हाला ते करेक्ट स्पेलिंग ओळखावं लागते. टेन्स तुमचा टोटल आपल्याकडे सब टाईप मिळून टोटल बारा टाईप्स आहेत टेन्सचे. हे बारा टेन्सचे टाईप तुम्हाला माहीत असले पाहिजेत, जेणेकरून तुमचा हा क्वेश्चन सुटणार नाही. नेक्स्ट आता वोकॅब्युलरी. वोकॅब्युलरी म्हणजे काय? ठीक आहे, तुम्ही मराठीमध्ये खूप सारे क्वेश्चन सॉल्व्ह केले असतील, ज्याचा अर्थ होतो म्हणी आणि अर्थ. फॉर एक्झाम्पल काकेत कळसा घागरा वळसा. ठीक आहे, तशाच इंग्लिशमध्ये पण खूप म्हणी आहेत आणि त्याचे अर्थ आहेत. ठीक आहे, ते तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. नंतर आता filling the blank in the sentence. काय राहतं, तुम्हाला आर्टिकल दिले राहतात ए अँड the, किंवा एखादा शब्द दिला जातो, ॲडजेक्टिव्ह दिलेला असतं किंवा कंजे कंजक्शन दिलेलं असतं, प्रोवर्ब दिलेलं असतं. तो त्या सेंटेन्समध्ये प्रॉपरली तुम्हाला यूज करायचा आहे.
प्रॉपरली यूज करायचा आहे. जो की तुम्हाला ॲडजेक्टिव्ह दिलेला आहे, कंजक्टिव्ह कंजक्शन दिलेला आहे, वर्ब दिलेला असेल, नाऊन दिलेला असेल, त्या तुम्हाला सेंटेन्सनुसार तुम्हाला त्या शब्दाचा हे करावं लागतं. हे कधी शक्य होतं? ज्यावेळेस तुम्ही याची प्रॅक्टिस करत त्यावेळेस. नंतर आता सिम्पल सेंटेन्स स्ट्रक्चर. आता एक तुम्हाला सांगतो, त्याच्यामध्ये काय असतं, A B C D E असे चार ऑप्शन असतात समजा, A B C D, okay. आणि या चारीचे चार शब्द दिलेले असतात. किती? चार शब्द. आणि त्या चार शब्दाचं मिळून आपल्याला एक सेंटेन्स तयार करायचं असतं. ओके, त्याला काय म्हणतात? Simple sentence structure. Okay, हे झालं तुमचा इंग्लिशचा सिलेबस. हे टोटल किती मार्क्ससाठी आहे तुम्हाला? तर पंधरा मार्क्ससाठी. नंतर आता मराठी. ओके, मराठी व्याकरणामध्ये तुम्हाला वाक्यरचना, शब्दार्थ, प्रयोग, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द. प्रयोग हा तुम्हाला माहीत असलाच पाहिजे, कारण डी एम ई आरचा आणि जो टी सी एस एक्झाम आपली घेणार आहे त्याचा हंड्रेड पर्सेंट एक ते दोन क्वेश्चन हे प्रयोगावर फिक्स असतात. त्याच्या आधी कर्मणी, कर्तरी, भावी प्रयोग, त्याचे सब टाईप आणखीन आहेत, ते तुम्हाला माहीत असले पाहिजेत. उपमा, अलंकार, म्हणी व त्याचा वाक्यप्रचार, त्यांचा अर्थ व वाक्यातील उपयोग हे तुम्हाला माहीत असले पाहिजे. प्रसिद्ध पुस्तके आणि लेखक. मित्रांनो, जवळपास मी तीन हजार पुस्तक सॉरी तीनशे पुस्तकाची मराठी पुस्तकाची लिस्ट बनवलेली आहे. त्याचे मी लेखक कोण आहेत, लेखकाचं टोपण नाव काय आहे, हे पण मी तुम्हाला तिथे टेलिग्रामच्या आपल्या चॅनलला भेटून जाईल. योग्य जोड्या लावा. तुम्हाला इथं समानार्थी शब्द असू शकतात किंवा विरुद्ध शब्द असू शकतात. त्याच्यामध्ये समानार्थी शब्दामध्ये पुढचा जोडी लावा. समानार्थी शब्द काय आहे? समजा पाणी. पाणी हा काय? पाणी. पाण्याला काय दिलेलं असते आपल्याला? पाणी शब्द आहे जल. काय? जल. तर तुम्हाला चार ऑप्शन दिलेले असतात. पाणी या शब्दाचा समानार्थी शब्द कुठला? एक, दोन, तीन, चार. आणि तुम्हाला तो करेक्टली ओळखायचा असतो. ठीक आहे. नंतर जनरल नॉलेज, हा पण तुम्हाला पंधरा मार्क्ससाठी क्वेश्चन आहे, सॉरी पंधरा क्वेश्चन आहे त्याचे. करंट अफेअर्स तुम्हाला डी एम आर आपली जी एक्झाम होणार आहे, टी सी एस घेणार आहे आणि T C S most six month back, किती सहा महिन्याच्या पाठीमागचे क्वेश्चन जी के करंट अफेअरचे क्वेश्चन टाकतो. आजपासून तुम्हाला मी मंथली करंट अफेअरचे जेवढे काही करंट अफेअर आहेत मंथली, त्याची पी पी डी एफ तुम्हाला मी डायरेक्टली आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला किंवा टेलिग्राम ग्रुपला मी टाकून जाईल. त्या Indian history and civics, Indian geography, Indian constitution, general science, sport and culture, right to information act, information technology आणि लॉजिकल ॲबिलिटी. ह्याच्यामध्ये मोस्ट मित्रांनो काय विचारलं जातं तुम्हाला? ह्याच्यामध्ये विचारलं जातं की करंट अफेअर, लास्टचा अवॉर्ड कुणाला दिला, सध्याचे कृषी मंत्री कोण आहेत, देशामधील काय काय घडलेली घटना असेल तर ही घटना तिथे विचारू शकतात. इंडियन हिस्ट्री आणि सिविक्स, आताच आपल्याला माहीत आहे की आपल्याकडे जवळपास खूप सारे हे आहेत, त्याला काय म्हणतात आपण, वारसा स्थळे आहेत. त्या वारसा स्थळेबद्दल क्वेश्चन विचारू शकतं. भारताची सीमा, महाराष्ट्राची सीमा आपल्याला विचारू शकतं. नद्या प्रणाली विचारू शकतं. नदीचा उगम कुठं आहे, कुठलं त्या नदीवर कुठलं धरण आहे, तर असं विचारू शकतो. जायकवाडी धरण कुठल्या नदीवर आहे? चार नद्या दिल्या जातात, त्याचे ऑप्शन असतं. गोदावरी हे करेक्ट आन्सर आहे. ओके, हे क्वेश्चन तुम्हाला येऊ शकतो आणि शंभर टक्के हा नदी प्रणालीवरचा एक क्वेश्चन येणारच. त्यानंतर तुम्हाला खनिज संपत्ती जी आहे महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये त्याच्याबद्दल क्वेश्चन विचारू शकतो. जे आपल्याकडे बेसाल्ट आहे हे महाराष्ट्रात सर्वात जास्त मिळणारे खडक आहे किंवा खडक आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला क्वेश्चन येऊ शकतो. गरम पाण्याचे झरे येऊ शकतात. हे सगळं तुम्हाला इथं इंडियन जिओग्राफी हिस्ट्रीमध्ये विचारलं जातं. ह्याच्यामध्ये काही जास्त एवढं काही करायचं नाही. तुम्ही कॉमन कुठलंही एक जिओग्राफीचा आणि हिस्ट्रीचं बुक घेतलं तर महाराष्ट्र इतिहास आणि महाराष्ट्राचा भूगोल आणि भारताचा भूगोल तर ते कव्हर होऊन जाईल. नंतर जनरल सायन्समध्ये तुम्हाला फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी याच्यामध्ये जनरल क्वेश्चन येतात. स्पोर्ट आणि कल्चर. ओके, तर पाठीमागे जी एक्झाम झाली के डी एम सीची, त्याच्यामध्ये क्वेश्चन होता की डॅश हा खेळाडू कुठल्या खेळासाठी प्रसिद्ध आहे, फॉर एक्झाम्पल असं लिहिलं असतं, सचिन तेंडुलकर हा कुठल्या खेळासाठी प्रसिद्ध आहे, त्याचं option A B C D दिलं होतं आणि योग्य ऑप्शन आपल्याला निवडायचं होतं. तर तुम्हाला जे लास्टमध्ये जे जिंकलेले किंवा जे ऑलिम्पिकमध्ये किंवा कुठल्याही एक स्पोर्ट इव्हेंट झालेले आहे त्याच्यामध्ये त्यांना फर्स्ट प्राईज भेटला असेल, गोल्ड मेडल भेटलेलं असेल, त्या पर्सनचं नाव, त्या व्यक्तीचं नाव आणि तो व्यक्ती कुठल्या खेळाशी संबंधित आहे हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. नंतर तुम्हाला इथं right to information act, act कायदा कानून आला इथं. आता हा बघायला गेलं तर खूप सोपं वाटतं पण तेवढंच अवघड आहे, कारण जवळपास खूप सारे हे आहेत आपल्याकडे. एकच मिनिट मित्रांनो. ओके, हा जेवढे काय ॲक्ट आहेत ना, हे ॲक्ट तुम्हाला माहीत असले पाहिजे. जवळपास चारशे एकाहत्तर ॲक्ट आहेत, त्यातले तुम्हाला एक ते पन्नास चे ॲक्ट सगळे माहीतच असले पाहिजे. एक ते किती म्हणतोय मी, पन्नास. ह्याच्यावर मोस्टली क्वेश्चन ह्याच्यावरच विचारतो टी सी एस, ह्याच्या बाहेरचे विचारत नाही. आणि जर तुम्हाला ॲक्ट करायचा असेल तर तुम्ही ह्यासाठी स्पेशली पी वाय क्यू करू शकता, खास करून ह्याचे, कारण आतापर्यंत जेवढे काही टी सी एसचे एक्झामचे पॅटर्न मी रेफर केलेला आहे किंवा मी पाहिलेला आहे त्याच्यामुळे जेवढे काही ॲक्टचे क्वेश्चन आहेत ते रिपीट रिपीट प्रिव्हियस इयरमध्येच टाकलेले आहेत. तर हे सगळं तुम्हाला माहिती असलं पाहिजे, तुम्हाला कॉम्प्युटरचं नॉलेज असलं पाहिजे. त्याच्यानंतर ॲप्टिट्यूड टेस्ट, ह्याच्यामध्ये काय येतं, बेसिक अर्थमॅटिक नॉलेज, मॅथमॅटिक्स आणि general science. Okay, mathematic number system, algebra, geometry, statistics, याच्यामध्ये खूप सारे येतं मित्रांनो. ॲप्टिट्यूड टेस्टमध्ये रिझनिंग, रिझनिंगमध्ये येतं एज, वयवारी, ठीक आहे. नंतर इथं दिशा, हा एक्स पर्सन हा पूर्वेकडे चालत असेल, नंतर उजवा, नंतर डावा, नंतर हे, त्याच्याबद्दल तुम्हाला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. हा क्वेश्चन डी एम आरचा फेवरेट आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सिम्प्लिफिकेशन एक मित्रांनो, सिम्प्लिफिकेशन चार अंक दिलेले असतात, प्लस राहतं, नंतर मायनस राहतं, नंतर भागिले राहतं, नंतर गुणिले राहतं आणि तुम्हाला फायनल आन्सर द्यायचं राहतं. तुम्हाला माहीत असलं पाहिजे की ब्रॉडमासनुसार, रूल्सनुसार हे फॉर्म्युला कसं सॉल्व्ह करायचा, ह्यासाठी आपण नंतर क्लासमध्ये पाहणार आहोत कसं सॉल्व्ह करायचा. ज्यावेळेस मी पी वाय क्यू डिस्कस करेल मॅथ आणि रिझनिंगचे, त्यावेळेस तुम्हाला ते सांगून टाकेल. ह्याचे तुम्हाला पी वाय क्यूज करायचे एन्व्हायरमेंटल सायन्स आणि बायोकेमिस्ट्रीचे. नंतर येतो आपण नर्सिंगकडे. Okay, subject related nursing knowledge, subject related knowledge staff nurse. तर आपल्याकडे इथं ॲनाटॉमी फिजिओलॉजी फर्स्ट इयरचा subject, microbiology, sociology, foundation of nursing, first aid, personal hygiene, medical surgical nursing, communication disease, ear nose throat, oncology, medical health आणि psychiatric nursing, community health nursing, computer education, midwifery, gynaecology nursing आणि पीडियाट्रिक नर्सिंग. आता मित्रांनो आपल्याला जो क्वेश्चन, जो काही पॅटर्न आहे टी सी एसचा, आतापर्यंत जेवढे काही मी पाठीमागचे जे हे बघितले, काय क्वेश्चन पेपर बघितले, ओके, त्या क्वेश्चन पेपरमध्ये मोस्टली मला काय वाटलं माहिती आहे का, जो आपला ॲनाटॉमी फिजिओलॉजी आहे तो एक, त्याला क्लिक करा. त्याच्यानंतर तुम्हाला फाउंडेशन ऑफ नर्सिंग दोन, मेडिकल सर्जिकल नर्सिंग, त्याच्यानंतर तुम्हाला community health nursing, paediatric nursing, midwifery, gynaecology nursing आणि मित्रांनो कम्युनिकेबल डिसीज ह्याच्यावर फिक्स तुम्हाला क्वेश्चन राहील. हे जर तुमचे परफेक्ट असेल तर तुमचे तीस ते पस्तीस क्वेश्चन कुठेच गेले नाहीत मित्रांनो. किती म्हणताय मी, किती म्हणताय, तीस ते पस्तीस क्वेश्चन. कारण जो काही टी सी एसचा पॅटर्न आहे त्याच्यामधून त्याच्यामधून क्वेश्चन टाकतात. आपण ते नंतर डिस्कस करूच पी वाय क्यूमध्ये की कुठल्या टॉपिकला किती वेटेज द्यायचं आहे. ठीक आहे, तर हे झाल्यानंतर मित्रांनो नेक्स्ट आपण पाहूयात की medical nursing staff nurse pattern कसा आहे. तर ड्युरेशन किती आहे मित्रांनो, जसं मी तुम्हाला सांगितलं नाईन्टी मिनिट्स आहे. किती क्वेश्चन आहेत तर हंड्रेड क्वेश्चन आहेत. किती, हंड्रेड. ओके, तर तिथं तर serial number, subject, question, mark, हे मार्क मित्रांनो कन्सिडर करू नका, कारण हे मे बी चुकलेलं आहे, कारण आपलं एक क्वेश्चन दोन मार्कासाठी असतं. तर इथं तीस आणि चाळीस हे नाही येणार. ओके, तर चला चला करूया. पहिलं मराठी तुम्हाला पंधरा मार्कसाठी, किती? पंधरा. मराठी किती मार्कासाठी मित्रांनो? पंधरा मार्क, पंधरा क्वेश्चन आहेत. किती क्वेश्चन आहे? पंधरा क्वेश्चन. किती मार्क्ससाठी आहे? तर हे टोटल तीस मार्क्ससाठी. किती? तीस. ओके, इंग्लिश तुम्हाला विचारेल जवळपास पंधरा क्वेश्चन तीस मार्कासाठी. G K, reasoning, aptitude, math जेवढे काही क्वेश्चन आहेत ते तुम्हाला ते तीस क्वेश्चन आहेत. त्याचे टोटल जे मार्क आहेत ते सिक्स्टी आहेत. सब्जेक्ट रिलेटेड नर्सिंग चाळीस, तर हे आपले कंपल्सरी आहेच टेक्निकलचा. ओके, आणि नॉन टेक्निकल साठ साठ क्वेश्चन. तर अगोदरचा जो पॅटर्न होता तो खूप चांगला होता, कारण मराठीचे क्वेश्चन सॉल्व्ह करायला लागले की पंधरा क्वेश्चन आपण मराठीचे सॉल्व्ह करत होतो, नंतर आपल्याला इंग्लिशकडे जावं लागत होतं. पण आता तसं नाही आहे मित्रांनो, आता पॅटर्न चेंज झाला आहे. आता तुम्हाला मराठीचे दोन क्वेश्चन सॉल्व्ह केले किंवा तीन क्वेश्चन सॉल्व्ह केले की लगेच तुम्हाला इंग्लिशचे दोन करायचे किंवा तीन करायचे. इंग्लिशचे तीन झाले की लगेच तुम्हाला जीकेचे करायचे, नंतर लगेच मॅथचे करायचे आणि लगेच तुम्हाला नर्सिंगचे क्वेश्चन सॉल्व्ह करायचे. ह्याच्यामध्ये काय होतं मित्रांनो माहिती आहे का, जे आपला कॉन्फिडन्स आहे तो लो होऊन जातो. कसा लो होऊन जातो? समजा मराठीचे तीन क्वेश्चन खूप अवघड आले पहिल्यांदा, तर नेक्स्ट क्वेश्चन कसे येतील काय नाही. आणि जो नेक्स्ट जो बी आहे त्याच्यामध्ये किती सेक्शन आहे तुम्हाला सांगितलं मी, पाच सेक्शन आहेत, A B C D E. Okay, या ए जो सेक्शन आहे हा अठरा मिनिटाचा आहे आणि बी सेक्शन हा किती आहे? अठरा मिनिटाचा आहे. ओके, तर जोपर्यंत हे अठरा मिनिट कंप्लीट होत नाही तोपर्यंत हा बी सेक्शन ओपन होत नाही. समज मित्रांनो? तर तुम्हाला अठरा मिनिटामध्ये कंपल्सरी हे किती क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहेत? जवळपास एक वीस क्वेश्चन अठरा मिनिटामध्ये तुम्हाला किती, हो एक्झॅक्ट वीस क्वेश्चन तुम्हाला किती कॉल करायचे, सॉल्व्ह करायचे. किती? वीस क्वेश्चन. तर हे आपण पुढे पाहणार आहोत ज्यावेळेस मी तुमच्यासाठी व्हिडिओ आणखीन व्हिडिओ घेऊन येईल, जे की P Y Q P Y Q आहे, प्रिव्हियस इयर क्वेश्चन, ते क्वेश्चन कसे विचारतात, कसे तुम्हाला त्याचे आन्सर द्यायचे हे आपण पाहणार आहोत. पण त्याच्या आधी तुम्हाला नर्सिंगचे हे बुक्स जे आहेत ते डी एम आरसाठी खूप इम्पॉर्टंट आहे, ते तुम्हाला परचेस करा किंवा जर परचेस करायचं नसेल तर मी आपल्या टेलिग्राम लिंक जे आहे त्याच्यावर मी तिथं अपलोड केलेलेच आहेत बुक्स, तुम्ही तिथे जाऊन ते पी डी एफ डाउनलोड करू शकता आणि रेफर करू शकता. तुमच्यासाठी फर्स्ट इम्पॉर्टंट जी गोष्ट आहे ती तुमची नर्सिंगची जी थिअरी आहे ती कंप्लीट असली पाहिजे. ओके, तुम्हाला थेरीचं संपूर्ण नॉलेज असलं पाहिजे, त्यावेळेस तुम्ही एम सी क्यूकडे जा, असं माझं म्हणणं आहे. का? कारण जोपर्यंत तुमची थेरी कंप्लीट नाही तुम्ही तोपर्यंत तुमचे एम सी क्यूचे कन्सेप्ट क्लिअर होत नाही. एम सी क्यू वाचणं हे खूप सोपं आहे. A for apple, pacemaker of the heart काय आहे? एस ए नोड, हे आपल्याला माहीत आहे, काय आपल्याला माहीत आहे. पण आपण क्वेश्चनच वाचत गेलो तर क्वेश्चन जसं आपण वाचतो तसं आपल्याला ते विसरून पण जाऊ शकतात. तर क्वेश्चन नाही वाचायचे, आपल्याला थेरी प्लस क्वेश्चन करायचे. तर थेरी करताना एक थेरी घ्या, समजा टॉपिक कुठला बी, जसं की मला हार्ट घ्या, हार्टचे संपूर्ण जेवढे काही कंटेंट आहेत त्याच्यामध्ये हार्टचं ब्लड सप्लाय येतं, ॲनाटॉमी फिजिओलॉजी येतं, कार्डियाक सायकल येतं, ई सी जी येतात, हार्टचे डिसीज येतात, हाय हायपरटेन्शन येतं, स्ट्रोक येतं, हे सगळे वाचून घ्या आणि ह्याच्यावर नंतर क्वेश्चन इथे सॉल्व्ह करा मित्रांनो. ह्याच्यामध्ये क्वेश्चन दिलेले आहेत, हे सॉल्व्ह करा. ह्याच्या बाहेरचा नर्सिंगचा मोस्टली क्वेश्चन तो जाणार नाही डी एम आरमध्ये मोस्टली. हां, नाव समजा तुम्हाला चाळीस क्वेश्चन आहेत तर चाळीसपैकी thirty four to thirty five question ह्या बुक्समधून येतात. P R Yadav volume fourth latest आहे, तर तुम्हाला पाहिजे असेल तर याची पी डी एफ पण माझ्याकडे आहे, तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता, मी तुम्हाला ती पी डी एफ देण्या देऊन टाकेल. पण तुम्हाला हे बुक कंपल्सरी पाहिजे. हा झाला नर्सिंगचा भाग. हे दोन बुक झाल्यानंतर जेव्हा तुमचे हे दोन बुक परफेक्ट होतील त्याच्यानंतर तुम्ही मिशन वन थर्टी फाय म्हणून एक बुक येतं, मिशन वन थर्टी फाय. आतापर्यंत जेवढे काही एक्झाम झालेले आहेत डी एम आरच्याच नाही, बाकीच्या पण नॉर्सेट असेल, ई एस I C असेल, पुन्हा जेवढ्या काही एक्झाम झालेल्या आहेत तेवढ्या सगळ्यांचे one thirty five question paper ह्याच्यामध्ये आहेत. हे बुक जर तुम्ही रेफर केलं आणि हा हे जर बुक तुम्हाला फॉलो जर केलं तर नक्की तुम्हाला त्या गोष्टीमध्ये यश भेटेल. नंतर आता मॅथ रिझनिंगसाठी तर तुम्ही सचिन ढवळे सरांचं बुक रेफर करू शकता, याच्यामध्ये तुम्हाला कन्सेप्ट व्यवस्थित आणि सोप्या लँग्वेजमध्ये क्लिअर होईल. नंतर मराठीसाठी बालासाहेब शिंदे व्याकरण हे खूप अत्यंत उपयोगाचं पुस्तक आहे, हे तुम्ही घेऊ शकता. आणि तुम्हाला जर ग्राम आपण जे म्हणतो ते जनरल सायन्स, ठीक आहे, त्याच्या आपल्याला पंधरा क्वेश्चन आहे, त्याच्यात तात्याचा ठोका, ह्याच्यामध्ये मित्रांनो सगळं दिलेलं आहे. तुम्हाला सेपरेट पुस्तक घ्यायची गरज नाही. भारत भारताचा इतिहास दिला आहे, भारताचा भूगोल दिला आहे, महाराष्ट्राचा इतिहास दिला आहे, महाराष्ट्राचा भूगोल दिला आहे, जनरल सायन्स दिलेला आहे. फक्त त्याच्यामध्ये काय करंट अफेअर नाही आहे. तर करंट अफेअरची पी डी एफ मी तुम्हाला आपल्या ग्रुपवर नक्की आणि दर मंथ जसाही कंप्लीट होईल तसं मी तुम्हाला प्रोव्हाइड करेल. ते तुम्हाला वाचायचं आहे, ते लक्षात ठेवायचं आहे, कारण करंट अफेअरचे दोन ते तीन क्वेश्चन हे आपल्याला येतात आणि तीन क्वेश्चन म्हणजे मित्रांनो सहा मार्क, हे खूप महत्त्वाचं आहे. नंतर येतं सम इंग्लिश व्याकरण. इंग्लिश ग्रामरसाठी तुम्ही बालासाहेब शिंदे यांचं हे बुक रेफर करू शकता. याच्यामध्ये तीन हजार पाचशे प्रश्न आहेत आणि हे जर प्रश्न तुम्ही केले तर तुमचा एकही प्रश्न चुकणार नाही. किती? एकही म्हणतोय, पण हे तुम्ही व्यवस्थित केलं पाहिजे मित्रांनो. कसं व्यवस्थित केलं पाहिजे. तर मित्रांनो जसं मी तुम्हाला सांगितलं होतं, मी लवकरच तुमच्यासाठी daily hundred previous year question for D M E R चे लाईव्ह लेक्चर घेऊन येणार आहे यूट्यूबवर. जे लाईव्ह जरी नाही झाले तर मी रेकॉर्डेड लेक्चर डेली किंवा अल्टरनेटिव्ह टाकत जाईल. माझे कलिग्स, माझे फ्रेंड, माझ्यासोबत आणखी दोघं जण आहेत जे की या चॅनलला चे ॲज अ टीचर म्हणून आहेत. त्यातला जो काही ॲनाटॉमीचा नर्सिंगचा पोर्शन आहे, नर्सिंग प्लस रिझनिंग आणि मॅथ, नर्सिंगमध्ये दोन तीन जर टॉपिक सोडले तर तो बाकीचा मी घेईल आणि जो मराठी आणि इंग्लिश आहे तो अर्जुन सर घेतील. आणि जेवढे काही तुम्हाला हार्ड क्वेश्चन जातील त्याचं जे मेन म्हणजे आपल्याकडे एम एस सी झाले दोन स्टाफ आहेत जे की तुमच्यासाठी डेली डेली नाही, त्यांचे लेक्चर मोस्टली डेली तर होणार नाही असं मला वाटतं, किंवा दोन तीन दिवसाला एकदा त्यांचे लेक्चर होतील लाईव्ह. तर ते तुम्हाला काय टाकतील, जे की प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन आहेत, प्रिव्हियस इयर क्वेश्चन किती हंड्रेड, वन आवर्स लेक्चर असेल, हंड्रेड क्वेश्चन आपल्याला मोस्टली सॉल्व करायचे. मी हंड्रेड क्वेश्चन का म्हणत आहे तर लक्षात द्या मित्रांनो, आपल्याकडे जवळपास सात हजार आठशे क्वेश्चन आहे. किती? सात हजार आठशे. आपण जर आत्तापासूनच जर तयारी केली तर आपण डेली जर हंड्रेड क्वेश्चन दिले तर आपल्याला किती क्वेश्चन येतात, जवळपास अठ्ठ्याहत्तर दिवस लागतात. किती? Seventy eight days. तर सेव्हन्टी एट डेजमध्ये आपल्याकडे टाइम आहे का? जर नोटिफिकेशन आलं समजा दीपावलीच्या आधी तर नंतर किती पंचेचाळीस ते साठ दिवसात एक्झाम होते. किती? पंचेचाळीस ते साठ दिवसात. जर नाही आलं तर काय होणार आहे, तर आपल्याला जवळपास सहा महिन्याचा टाइम भेटू शकतो. किती? सहा महिन्याचा. किती म्हणालो मी? सहा महिन्याचा करते म्हणजे किती, जवळपास एक समजून चला की नाही पाच महिन्याचा समजा चला दीडशे दिवस भेटेल. किती? सॉरी दीडशे नाही, हो ठीक आहे, दीडशे दिवस तुम्हाला भेटून जातील. ह्या दीडशे दिवसामध्ये तुम्हाला आपल्याला सेव्हन्टी एट समजा इथं आपले एटी गेले, जर कुठलं लेक्चर आपलं झालं नाही किंवा अल्टरनेट झालं तर एटी गेले समजा, तर आपल्याला शिल्लक किती राहतात, हे पन्नास आणि सत्तर दिवस शिल्लक राहतात मित्रांनो. किती? सत्तर दिवस. ह्या सत्तर दिवसामध्ये तुम्ही काय करायचं, ह्या सत्तर दिवसामध्ये तुम्ही जे काही आपल्याकडे नर्सिंगचे क्वेश्चन पेपर आहेत ते सगळे सॉल्व्ह करायचे, जेवढे काही नर्सिंगचे क्वेश्चन पेपर आहेत तेवढे, कारण नर्सिंगच्या क्वेश्चन पेपरच्या बाहेर एकही असा क्वेश्चन जात नाही. ठीक आहे, तर आपण जे काही daily hundred previous year question for D M R ही जी आपली लाईव्ह लेक्चर आहे ते जर समजा लाईव्ह झालं नाही तर मी रेकॉर्डेड लेक्चर नक्की डेली टाकेल, त्यासाठी तुमचा मला साथ हवी आहे. प्लस मित्रांनो प्रत्येकानं आपल्या चॅनलला नाही लाईक करायचं आहे व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. मी डेली माझ्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम आणि व्हॉट्सअपची लिंक टाकलेली आहे. त्या व्हॉट्सअप ग्रुपला आणि टेलिग्राम ग्रुपला काय करायचं आहे तुम्हाला, काय करताय सांगा तुम्हीच, तर त्याला तुम्हाला फॉलो करायचं आहे, जेणेकरून जे काही प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन असतील किंवा माझ्याकडे जे नोट्स असतील ज्या की मी काढलेल्या आहेत किंवा मला कुठून ना कुठून भेटलेले आहेत, जेवढे काही माझ्याकडे बुक्स आहेत नर्सिंगचे, तर ते मी तुम्हाला डायरेक्टली टाकेल. ओके, तर ह्या जो डेली हंड्रेड एम सी क्यूचा आहे ना, त्याच्यामध्ये मित्रांनो काय माहिती आहे का, आपण सगळेच घे एम सी क्यू घेणार आहोत. नर्सिंगच नाही, नर्सिंग घेणार आहोत, रिजनिंग घेणार आहोत, मॅथ घेणार आहोत, पॉली घेणार आहोत, जी के घेणार आहोत, मराठी घेणार आहोत, इंग्लिश घेणार आहोत. त्याच्यामुळे तुम्हाला हे डेली एक तास काढून ठेवायचं आहे ह्या शंभर क्वेश्चन. किती? एक तास. बाकीच्या टायमाला तुमचं तुम्ही एम सी क्यू करा, थेरी करा, पण या एक तासामध्ये मी सांगतो मित्रांनो तुम्हाला, आपण जर पी I Q केले, पी I Q किती मध्ये मी जवळपास आपण डेली केले आणि सत्तर दिवसात केले तर सात हजार पी I Q होतात मित्रांनो. किती? सात हजार. त्या सात हजारमधले कमीत कमी होते मी तीस पी I Q तर तुमच्या एक्झामला हंड्रेड पर्सेंट येणार. किती? तीस कमीत कमी होत्या आणि जास्तीत जास्त किती? पन्नास. तर तुमच्या इथं जवळपास एक ऐंशी ते शंभर मार्क पकडून चला की तुम्हाला भेटून जातील. आणि बाकीच्या टायमाला तुमचा सेल्फ स्टडी आहेच, त्याच्यामुळे तुम्हाला जर पन्नास मार्क पडले तर दीडशे हा स्कोर होऊ शकतो मित्रांनो. आणि दीडशेच्या वर जर तुमचा स्कोर जात असेल तर तुमचं डी एम आरचं सिलेक्शन कोणीच थांबू शकत नाही. ओके, सो मित्रांनो आता ब्रेक घेतो, तुमची रजा घेतो आणि आपण लवकरच डेली हंड्रेड प्रिव्हियस इयर क्वेश्चनचा व्हिडिओ तुमच्यासाठी जे आहे लिंक किंवा जे आपल्याला स्टार्ट करायचं आहे तुमच्यासाठी आणि आपल्या सर्वांसाठी, ते मी लवकरच तुमच्यासाठी घेऊन येईल. मित्रांनो जर आताही तुम्ही त्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबा, ते मात्र महत्त्वाचं आहे. कारण मी ज्यावेळेस केव्हा ऑनलाईन व्हिडिओ टाक घेईल किंवा ज्यावेळेस मी कुठला कंटेंट तुमच्यासाठी टाकेल तो कंटेंट तुम्हाला मिस नाही करायचा, कारण त्या कंटेंटमधून एक जरी क्वेश्चन आला तर तुमचे दोन मार्क हे कन्फर्म होतात. तर मित्रांनो धन्यवाद, thank you so much.